सागर माने व मुक्ताई वगरे यांना मतदारांचा प्रचंड मोठा प्रतिसाद, विजयासाठी प्रयत्न होणार. मतदारांची सागरसाठी तालुक्याच्या नेत्यांना भावनिक हाक. आपण सागर माने यांच्यावर अन्याय का केलात? आपल्या नेत्यांवर कधीही कोठेही कोणासमोरही अन्याय किंवा तुमच्या विरोधात बोलला नाही, मग गरीब पेपर विक्रेत्याच्या पोरावर का अन्याय होतोय? आपल्या नेत्यांच्या आदेशाने प्रत्येक निवडणुकीत आपल्या मित्रांना घेऊन निस्वार्थ काम करणारा सागर याला आपण आपल्यासोबत का नाही घेतलात? असे अनेक प्रश्न मतदार तालुक्याच्या नेत्यांना विचारत आहेत. जयसिंगपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूकमध्ये जनसंघर्ष विकास आघाडी आणि शिरोळ तालुका विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून 5ब मधून सागर माने तर 5अ मधून मुक्ताई बाळासाहेब वगरे यांचा उमेदवारी अर्ज 18 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आला, तर 19 नोव्हेंबरला छाननीमध्ये सुद्धा वैध राहिला. माने व वगरे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी राजीव गांधीनगरमधून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी सागर माने यांच्या मित्रांनी हलगीच्या तालावर नाचत सागर माने यांचा जयघोष करत ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात पोहोचले. सागर माने यांनी ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन आपल्याला भरघोस मताने निवडून द्यावे असे साकडे घातले. तेथून परत राजीव गांधीनगरचे जागृत देवस्थान बाळूमामा यांना नारळ वाढवून शेकडो महिला भगिनीसह शेकडो तरुण मतदार हलगी वाजवत प्रचाराची सुरुवात केली. राजीव गांधीनगर भागातील मंदिर व मस्जिद या ठिकाणी जाऊन सागर माने आणि मुक्ताई वगैरे यांनी आम्ही सुद्धा तुमचे भक्त असल्याचे सांगत मदिना मस्जिदचे चेअरमन यांचा आशीर्वाद घेतला आणि जोशी महाराज आपल्या शुभ हस्ते संतोषी माता मंदिरमध्ये नारळ वाढविला. माने व वगैरे यांना विजय होण्याचा आशीर्वाद त्यांनी दिला. ही प्रचार यात्रा वार्डातील प्रत्येक ठिकाणातून जाऊन बाळूमामा मंदिर येथे सांगता झाली. दरम्यान मतदार बंधू भगिनी माने यांना हार घालून साखर पेढे देऊन आम्ही राजीव गांधी नगरमधील सर्व मतदार तुलाच विजय करणार असल्याचे आशीर्वाद देत होते. काही मतदार असे देखील म्हणत होते की सागर यावेळी आम्ही निवडून देतोय, कारण गरीब मुलांना पण नगरसेवक होता आले पाहिजे. तूच पुढच्या वेळी वेगळा उमेदवार निवडून दिला पाहिजेस, नाहीतर गेली 40 वर्षे आम्ही वैतागलो आहोत, अशा भावना मतदारातून व्यक्त होत होत्या. यावरून लोकांची मानसिकता काय असणार हे लक्षात येते. म्हणजेच आम्ही राजीव गांधी नगर यावेळी ठरवलं आहे अशा भावना त्या सर्व मतदारातून व्यक्त होत होत्या. प्रामाणिक सागर माने यांना निवडलंय. छाननीनंतर सुद्धा वार्ड क्रमांक 5मध्ये महिला व पुरुषांनी जल्लोष केला. आम्ही यावेळी कोणाचे ऐकणार नाही, सागर माने हे आमचे नगरसेवक असणार असेच जल्लोषावेळी सर्वजण बोलत होते. सागर व मुक्ताबाई यांनी पत्रकारांशी बोलताना राजीव गांधीनगरच्या व्यथा मांडून यात सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.